हॅलो. हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. आपण खूप दिवसापासून थोडासा गॅप होता पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून, कारण अनेक जिल्ह्यामध्ये पोलीस भरतीच्या प्रश्नपत्रिका
खूप दिवसापासून थोडासा गॅप होता पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून,
कारण अनेक जिल्ह्यामधल्या प्रश्नपत्रिका पोलीस भरतीच्या झालत्या आणि अलीकडे फक्त मुंबईची चालक आणि मुंबईची कॉन्स्टेबलची भरती याच्या संदर्भातली प्रश्नपत्रिका राहिली आहे, आहे ना. आणि मग याच वर्षामध्ये आहे ना, एका जिल्ह्यामध्ये म्हणण्यापेक्षा की मीरा भाईंदर पोलीस आयुक्तालय आहे ना, या पोलीस भरतीच्या या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण आपण घेऊ, आहे ना. आता खरं तर मीरा भाईंदर असेल, ठाणे असेल, मुंबई असेल, पुणे असेल, तर अशा प्रश्नपत्रिकेतले प्रश्न मुंबईच्या पोलीस भरतीला रिपीट होऊ शकतात. मला अभिमानानं मी सांगतो मित्रांनो, आपण पोलीस भरतीच्या जेवढे विश्लेषण घेतले त्याच्यातले किमान म्हणालो मी, किमान 50 एक प्रश्न या वर्षीच्या पोलीस भरतीला विचारले आहे ना. त्याच्यामुळं पुन्हा पुन्हा तेच तेच प्रश्न त्या जिल्ह्यामध्ये रिपीट होऊ शकतात. आणि महत्त्वाचे जे प्रश्न होते, आता खरं तर मीरा भाईंदरला काय प्रश्न विचारले त्याच्यावर आपण भाष्य करू. चला सुरू करू मित्रांनो. अजून एक महत्त्वाचा मुद्दा सांगतो तुम्हाला की आपण प्रदीर्घ कालावधीच्या नंतर हे पोलीस भरतीचं सेशन सुरू केले. जोपर्यंत मुंबईची भरती होत नाही तोपर्यंत आपण हे सेशन घ्यायचा प्रयत्न करू. आता बघा, संपूर्ण GS प्रश्न आहे ना, 2024 मीरा भाईंदर या प्रश्नपत्रिकेमध्ये पोलीस भरतीच्या कसे विचारले होते है ना, म्हणजे याच वर्षी मित्रांनो. आणि या प्रश्नाचं विश्लेषण संपूर्ण GS Nagnath Usture या युट्यूब चॅनलवर आपण घेतोय. जे विद्यार्थी नवीन आहेत, जे विद्यार्थी रेकॉर्ड झाल्याच्या नंतर पाहणार आहेत व्हिडिओ, त्या सर्वांनी आपलं Nagnath Usture नावाचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावं, लाईक करावं, शेअर करावं. जो व्हिडिओ तुम्ही पाहतोय त्याला लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, कारण विद्यार्थी हे शिक्षकांना मोठं करतात. आणि मग या ऑनलाईनच्या माध्यमातून आपल्याला या सगळ्या गोष्टीचा ही रचना आपल्याला पाहायचा आहे. उद्देश एकच आहे की विद्यार्थ्यांचे मार्क जाता कामा नये, है ना. आता पोलीस भरतीला अगदी 50% वेटेज आहे ना, म्हणजे 25 मार्काचं वेटेज या संपूर्ण GS वरती आहे. आणि मग GSच्या दृष्टिकोनातून मीरा भाईंदरच्या प्रश्नपत्रिकेमध्ये कसे प्रश्न होते याच्यावर आपण विद्यार्थी मित्रांनो भाष्य करू, आहे ना. पटपट जॉईन व्हा, बरेचसे विद्यार्थी अजून सुद्धा जॉईन नाही आहेत.
जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी थोडंसं जॉईन व्हायचा प्रयत्न करा, कारण हे खूप महत्त्वाचे सेशन आपण या पद्धतीने घेतोय मित्रांनो. सबस्क्राईबही करा, है ना, जे विद्यार्थ्यांनी केलं नाही. सुरू करू मित्रांनो. पहिला प्रश्न मीरा भाईंदरचा, मुंबईच्या पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून ही महत्त्वाची रचना आहे. पहिला प्रश्न मित्रांनो, है ना, आता अर्थशास्त्राचा प्रश्न विचारला मीरा भाईंदरला, सुरुवातच अर्थशास्त्रापासून केली आहे. आता मग काय प्रश्न विचारलाय मित्रांनो, तर बघा, डॅश डॅश प्रकारच्या अर्थव्यवस्थेमध्ये उत्पन्नाची साधने समाजाच्या म्हणजे सरकारी मालकीची असतात. आता उत्पन्नाची मालकी म्हणजे काय, तर बघा, है ना, उत्पन्नाची जी काही साधने असतात, काय असतात? भूमी, श्रम, भांडवल आणि उद्योजकता. आता ही उत्पन्नाची साधने आहेत, ही ज्याच्या मालकीची त्याच्यावरून अर्थव्यवस्थेचे प्रकार पडतात. आता मग किती अर्थव्यवस्थेचे प्रकार आहेत मित्रांनो, तर बघा, पहिला अर्थव्यवस्थेचा प्रकार आहे म्हणजे ही ज्याच्या मालकीची त्याच्यावरून प्रकार ठरतात. भांडवलशाही अर्थव्यवस्था, समाजवादी अर्थव्यवस्था, मिश्र अर्थव्यवस्था, है ना, असे अर्थव्यवस्थेचे प्रकार पडतात. शासकीय नाही बरं. आता मग आपल्याला काय करायचं आहे, डॅश डॅश प्रकारच्या अर्थव्यवस्थेमध्ये उत्पन्नाची साधने समाजाच्या म्हणजे सरकारी मालकीची असतात. सांगा बरं कुठला असेल उत्तर, काय असेल? मिश्र आहे का? नाही. तर मिश्र अर्थव्यवस्थेमध्ये खाजगी क्षेत्राचंही प्राबल्य असतंय आणि सरकारी क्षेत्राचंही प्राबल्य असते. आणि समाजवादी अर्थव्यवस्थेमध्ये खाजगी क्षेत्राचं प्राबल्य राहत नाही, फक्त गव्हर्नमेंटचं प्राबल्य राहतंय, है ना. म्हणजे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो 2 नंबरचा पर्याय, है ना. भांडवलशाहीमध्ये, है ना, की खाजगी क्षेत्र हे खूप स्ट्रॉंग असतंय, है ना, सरकारची मालमत्ता वगैरे राहत नाही. भांडवलशाही अर्थव्यवस्थेमध्ये मालाचे भाव वाढतात, है ना, पण समाजवादी अर्थव्यवस्थेमध्ये कामगारांची हुकुमशाही असते, जे श्रम करणारे लोक राहतात, है ना, त्यांनाच खऱ्या अर्थाने त्याचा मोबदला मिळतो. आणि मग, है ना, की कुठल्या प्रकारच्या अर्थव्यवस्थेमध्ये उत्पन्नाची साधने समाजाच्या म्हणजे सरकारी मालकीचे असतात, तर समाजवादी अर्थव्यवस्था जे चीनची आहे, रशियाची आहे, है ना, हे तुम्हाला सांगता आलं पाहिजे. म्हणजे पहिला प्रश्न त्याचं करेक्ट उत्तर आहे 2 नंबरचा पर्याय. त्याच्यानंतर बघा दुसरा प्रश्न मित्रांनो, अणुऊर्जेवर चालणारी भारताची पहिली अणुभट्टी कोणती? सांगा बरं. कामिनी, दामिनी, ध्रुव आणि अप्सरा असे 4 पर्याय दिलेत मित्रांनो. सांगा चला, हा सांगा. तर बघा, अणुऊर्जेवर चालणारी भारताची पहिली अणुभट्टी आहे अप्सरा.
आता ही कधी निर्माण केली मित्रांनो? तर लक्षात ठेवायचं, ऑगस्ट 1956 मध्ये केंद्र सरकारने, ऑगस्ट 1956 मध्ये केंद्र सरकारने अणुऊर्जेवर चालणारी भारताची पहिली अणुभट्टी तयार केली, अप्सरा नावाची. आणि अप्सरा याला नाव कोणी दिलं? तर बघा, पंडित नेहरूंनी सर्वप्रथम या नावाचा उल्लेख केला, म्हणून अप्सरा या अणुभट्टीला आहे ना, भारतातली पहिली अणुभट्टी याला अप्सरा हे नाव पंडित नेहरूंनी दिलं आहे ना. हे सुद्धा तुम्हाला सांगता आलं पाहिजे. अजून एक गोष्ट लक्षात ठेवायचं, कुठं आहे मग हे? तर ट्रॉम्बे म्हणजे मुंबईमध्ये भाभा अणु संशोधन केंद्रामध्ये या अणुभट्टी आहे. आणि मग अणुऊर्जेवर चालणारी भारताची पहिली अणुभट्टी अप्सरा आहे. म्हणजे हे कुठं प्रश्न विचारले होते? तर मीरा भाईंदरला. खूप सोपे प्रश्न होते आणि बऱ्याचशा विद्यार्थ्याला मला वाटतं 90, 92 आहे ना, अशा पद्धतीचे मार्क मिळाले. आणि मग अशा पद्धतीनं तुम्हाला सुद्धा मुंबईच्या येणाऱ्या प्रश्नपत्रिकेमध्ये मार्क मिळू शकतात, पण प्रश्न रिपीट होऊ शकतो एखादा दुसरा. आणि मग हे खूप महत्त्वाचं सेशन विद्यार्थी मित्रांनो आपण घेतोय. त्याच्यानंतर तिसरा प्रश्न आहे ना, ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवणारी पहिली भारतीय महिला आहे ना, बघा कर्णम मल्लेश्वरी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? सांगा बरं. कर्णम मल्लेश्वरी बॉक्सिंग आहे का? नाही. वेट लिफ्टिंग आहे का? आहे मित्रांनो. उंच उडी आहे का? नाही. भालाफेक आहे का? नाही आहे ना. बॉक्सिंग सुद्धा नाही. मग कुठले आहे? Weight lifting. आता किती वजन उचललं होतं हिनं? तर 240 किलोग्रॅम वजन उचललं होतं बरं हिनं. कुणी? कर्णम मल्लेश्वरी. आणि 2000 मध्ये जी सिडनीमध्ये ऑलिम्पिक स्पर्धा भरली होती आहे ना, या स्पर्धेमध्ये 240 किलो वजन उचललं होतं. आणि या कर्णम मल्लेश्वरीला कुठलं पदक मिळालं तर मित्रांनो? तर कांस्य पदक मिळालं होतं, कांस्य पदक आहे ना. 2000 मध्ये सिडनीमध्ये झाली ना जी ऑलिम्पिकची स्पर्धा, त्याच्यामध्ये कांस्य पदक. म्हणजे महिलेनं सर्वात प्रथम ऑलिम्पिकमध्ये खातं खोललं आहे ना, कर्णम मल्लेश्वरी. हे सुद्धा तुम्हाला सांगता आलं पाहिजे. ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवणारी पहिली भारतीय महिला कर्णम मल्लेश्वरी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर वेट लिफ्टिंग मध्ये आहे मित्रांनो. किती भारी प्रश्न होता बघा, सोपा प्रश्न होता. त्याच्यानंतर चौथा प्रश्न विचारलाय मित्रांनो आहे ना, मीरा भाईंदरच्या प्रश्नपत्रिकेमध्ये काय, 1857चे स्वातंत्र्य समर हे पुस्तक कोणी लिहिले? खूप सोपा प्रश्न आहे हा सुद्धा आहे ना. लोकमान्य टिळकांनी लिहिलं का? नाही. बाळकृष्ण गोखलेने लिहिलं का? नाही. न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडेने लिहिलं का? नाही. तर वि दा सावरकर, विनायक दामोदर सावरकर यांनी हे पुस्तक लिहिलं 1857चे स्वतंत्र समर. आणि खऱ्या अर्थाने हे पुस्तक कधी प्रकाशित झालं मित्रांनो? तर 1909 मध्ये पुस्तक प्रकाशित झालं बरं, लक्षात ठेवा. हे सुद्धा तुम्हाला सांगता आलं पाहिजे. माझा मुद्दा सांगण्याचा एवढाच आहे की 1857चा जो स्वातंत्र्याचा उठाव होता किंवा आहे ना उठाव होता किंवा 1857चं स्वतंत्र समर हे पुस्तक विनायक दामोदर सावरकरांनी लिहिलं आहे ना. म्हणजे चार प्रश्न आपण बघितले बघा. पाचवा प्रश्न आता हा सुद्धा रिपीट झालाय.
आता मी जे माझ्या यूट्यूबला जे मी वेगवेगळ्या जिल्ह्याच्या प्रश्नपत्रिका घेतल्या, तर त्या प्रश्नपत्रिका जर तुम्ही पाहिले ना, तर हे काय आपण रिपीट झालता 2-3 जिल्ह्यामध्ये प्रश्न. हाच प्रश्न मीरा भाईंदरला यावर्षी 2024 मध्ये पडलाय मित्रांनो. काय विचारलंय बघा, महाबळेश्वर जवळील भिलार हे गाव डॅश डॅश म्हणून प्रसिद्ध आहे. खूप सोपा प्रश्न होता, सगळ्याच मुलांना या प्रश्नाचं उत्तर आलं बघा, आहे ना. कुठलं पुस्तकाचं गाव होतं का, वनस्पतीचं होतं का, आंब्याचं होतं का, किल्ल्याचं होतं? तर मित्रांनो पुस्तकाचं होतं बरं. महाबळेश्वर जवळील भिलार हे गाव पुस्तकाचं गाव म्हणून ओळखलं जातं. आता कधीपासून, तर बघा लक्षात ठेवा मित्रांनो की 4 मे 2017 पासून महाराष्ट्र सरकारने आहे ना हे गाव पुस्तकाचं गाव म्हणून त्याला दर्जा दिला. कधीपासून? 2017 पासून बरं, 4 मे 2017. मला वाटतं विनोद तावडे सांस्कृतिक मंत्री होते, शिक्षण सांस्कृतिक आहे ना, 4 मे 2017 पासून. आता का बरं याला पुस्तकाचं गाव म्हणायचं मित्रांनो? तर बघा, लंडन नंतर सर्वात मोठी लायब्ररी या गावात आहे, पहिला मुद्दा. दुसरी गोष्ट, प्रत्येकाच्या घरामध्ये आहे ना ग्रंथालय आहे, पुस्तकांचा साठा आहे. म्हणून जगातलं दुसरं पुस्तकाचं गाव जर कुठलं असेल तर आपल्या महाराष्ट्रामध्ये महाबळेश्वर जवळील भिलार हे गाव आहे, ज्याच्या घरामध्ये आहे ना, आता एखाद्या वेळेस आपल्या घरामध्ये खायला कमी भेटेल पण पुस्तकाचा साठा मात्र, ज्ञानाचा साठा खूप मोठा भेटेल. आणि मग या भिलार गावाचं हे वैशिष्ट्य आहे आणि मग पुस्तकाचं गाव म्हणून हे ओळखलं जातं. 5 नंबरचा प्रश्न करेक्ट उत्तर आहे, 1 नंबरचा पर्याय. मीरा भाईंदरच्या प्रश्नपत्रिकेमध्ये रिपीट झालेला पुन्हा पुन्हा हा प्रश्न आहे. त्याच्यानंतर 6 नंबरचा प्रश्न, आता हा उपयोजन पातळीवरला प्रश्न बघा आपल्या राज्यघटनेचा. काय विचारलंय की लोकशाहीचा गाभा विचारलंय है ना, लोकशाहीचा गाभा म्हणजे काय असं विचारलंय. सांगा बरं या प्रश्नाचं काय उत्तर असेल? काय असेल मित्रांनो उत्तर सांगा. लोकशाहीचा गाभा म्हणजे काय? पर्याय दिलेत प्रौढ मताधिकार, दुसरं दिलंय सत्तेचं विकेंद्रीकरण, तिसरं दिलंय राखीव जागेचं धोरण आणि चौथं दिलंय न्यायालयीन निर्णय. आता बघा लोकशाहीचा गाभा काय सांगा बरं, सांगता येईल का मित्रांनो? तर बघा मित्रांनो, लोकशाहीचा गाभा म्हणजे आता कुठं विचारलंय, मीरा भाईंदरला है ना, काय? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर पूर्ण मताधिकार नाही तर सत्तेचं विकेंद्रीकरण आहे. आहे का सत्तेचं विकेंद्रीकरण? आहे. गल्लीपासून दिल्लीपर्यंत सत्तेचं विकेंद्रीकरण आहे. केंद्र सरकार, राज्य सरकार आहे ना, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्था, शहरी स्थानिक स्वराज्य संस्था, हा तर लोकशाहीचा गाभा आहे. आणि मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे 2 नंबरचा पर्याय. खूप भारी प्रश्न होता हा मित्रांनो, MPSCच्या लेवलचा. कुठं विचारलाय? या वर्षी मीरा भाईंदरच्या 2024च्या प्रश्नपत्रिकेत विचारलाय. आणि मग अशी उपयोजन पातळीवरचे प्रश्न विचारले तर नवल वाटू नये. त्याच्यानंतरचा प्रश्न मित्रांनो बघा, 7 नंबरचा प्रश्न काय म्हणतोय, संपूर्ण GS प्रश्न घेतोय आपण. मुंबई येथे देवदासी प्रथेविरुद्ध डॅश डॅश आणि परिषद भरवली. सांगा बरं मित्रांनो, हा, काय असेल या प्रश्नाचं उत्तर सांगा. चला बघा की देवदासी प्रथा काय आहे आधी समजून घ्या, आहे ना. तर देवदासी प्रथा ही स्वातंत्र्याच्या अगोदर होती भारतामध्ये. काय प्रथा आहे? तर देवीच्या नावाने एखाद्या मुलीला सोडणे. आता काय होतं बघा, पूर्वी अज्ञान होतं, शिक्षण कमी होतं आणि मग एका एका जोडप्याला 7-7, 8-8 लेकरं व्हायचे. आणि मग काय होतं की एखाद्या जोडप्याला जर सुरुवातीला 4 मुली झाल्या, 5 मुली झाल्या, तर ती आई किंवा वडील नवस बोलायचे. काय बोलायचे की मला जर मुलगा झाला पुढला, आहे ना, 5 झाल्याच्या नंतर 6वं जर मला अपत्य मुलगा झाला तर मी या 5 मुलीपैकी एखादी मुलगी देवदासी सोडेन. देवीच्या नावानं सोडायचं. आता आपण ऐकलंय बघा की देवाच्या नावानं कटाळ्या सोडतात, बैल सोडतात, है ना, बळी देतात, तो भाग वेगळा. पण लहान मुली देवीच्या नावानं सोडून द्यायचं. आता कर्नाटकामध्ये हे देवदासी प्रथा आहे. महर्षी कर्वे सॉरी की वीरा शिंदे यांचं काम कर्नाटकामध्ये आहे खूप मोठ्या प्रमाणामध्ये आणि अजून सुद्धा देवदासी प्रथा कर्नाटकामध्ये पाळली जाते. आता आपण राज्यघटनेमध्ये एक कलम बघतो बघा, आहे ना, कोणतं कलम? तर शोषणाच्या विरुद्धचा हक्क, कलम 23. मानवी व्यापार, वेडबिगारी, आहे ना, मानवी व्यापारामध्ये देवदासी, गुलामगिरी, आहे ना, की महिला आणि मुलांचा अनैतिक व्यापार, या सगळ्या गोष्टी येतात. आणि मग देवदासी प्रथा आहे ना नष्ट व्हावी मुंबईमध्ये, या प्रथेविरुद्ध कुणी परिषद भरवली असा प्रश्न आहे मित्रांनो. विष्णू शास्त्रीनं भरवली का? नाही. पंडिता रमाबाईनं भरवली का? नाही. महर्षी कर्वेनं भरवली का? नाही. तर वीरा शिंदे जे कर्नाटकामधलं व्यक्तिमत्व आहे आणि मुंबईमध्ये त्यांनी देवदासी प्रथेविरुद्ध परिषद भरवली असं म्हणलं तर ते चुकीचं नाही आहे. खूप महत्त्वाचा प्रश्न होता. आणि मग हा कुठं विचारलाय मित्रांनो? तर मीरा भाईंदरच्या या वर्षीच्या पोलीस भरतीमध्ये हा खूप महत्त्वाचा प्रश्न तुम्हाला सांगता आला पाहिजे. त्याच्यानंतर बघा 8 नंबरचा प्रश्न काय म्हणतोय आधी समजून घ्या. काँग्रेसने 1948 मध्ये भाषावार प्रांत रचनेकरता JVP समिती नेमली आहे ना. आता नेमली होती का? तर नेमली होती मित्रांनो, JVP समिती नेमली होती ना. तर एकच मिनिट हा, थोडंसं आपण हे वरी घेऊ. हां, नेमली होती. आता बघा इथं थोडंसं मीरा भाईंदरच्या प्रश्नपत्रिकेमध्ये चूक केली आहे. काय चूक केली आहे की 1948 मध्ये संविधान सभेच्या अध्यक्षाने SK दार समिती नेमली होती 1948 मध्ये. आणि या SK दार साहेबाला सांगितलं संविधान सभेच्या अध्यक्षाने की आपल्याला राज्याची पुनर्रचना करायचं आहे, है ना, प्रशासकीय सोय या निकषाखाली तुम्ही शिफारशी सुचवा. अलाहाबाद उच्च न्यायालयाचे न्यायाधीश होते SK दार साहेब. आणि त्यांनी काय केलं की राज्याच्या पुनर्रचनेच्या दृष्टिकोनातून कसं करता येईल याच्या दृष्टिकोनातून त्यांनी अभ्यास सुरू केला.
आणि काय केलं बघा त्याने की संविधान सभेच्या अध्यक्षानं सांगितलं, काँग्रेस पक्षानं सांगितलं, प्रशासकीय सोय या निकषाखाली आपल्याला राज्य निर्माण करायचं आहे, है ना. म्हणजे 29 घटक राज्य होते, अ ब क ड अशा पद्धतीच्या श्रेणी होत्या, त्याच्यामध्ये 29 घटक राज्य होते आणि हे विखुरलेले घटक राज्य आपल्याला व्यवस्थित बांधायचे होते. आणि मग या एस के दार साहेबांनी काय केलं की प्रशासकीय सोय या निकषाखाली राज्य निर्माण न करता, है ना, आंध्र प्रदेशाची निर्मिती तेलुगू भाषिकासाठी आंध्र प्रदेश भाषिक रचनेवर करता येईल अशी भूमिका घेतली. हे संविधान सभेच्या अध्यक्षाला मान्य नव्हतं, काँग्रेस पक्षालाही मान्य नव्हतं. मग काँग्रेसच्या असंतुष्ट सदस्यांनी काय केलं बघा, 1949 मध्ये, इथं चुकीचं दिले बरं मीरा भाईंदरमध्ये या वर्षी बघा, 1949 मध्ये भाषावार प्रांत रचनेकरता JVP समिती नेमली. खालीलपैकी यात कोण सदस्य नव्हते असा प्रश्न विचारलाय मित्रांनो. आता बघा कोण होते मग, जे म्हणजे जवाहरलाल नेहरू होते हो का, आहे ना, पंडित जवाहरलाल नेहरू होते. त्याच्यानंतर व्ही म्हणजे वल्लभभाई पटेल होते, बघा हो का इथं आहे वल्लभभाई पटेल. GVP म्हणजे काय, पट्टाभी सीतारामय्या होते मित्रांनो, आहे ना, हो का, हे होते, हे होते, हे होते. आता मग नव्हते म्हणलंय तर मित्रांनो 4 नंबरचा पर्याय SM Joshi नव्हते बरं, म्हणजे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे 4 नंबरचा पर्याय. खूप भारी प्रश्न होता हा सुद्धा मीरा भाईंदरच्या प्रश्नपत्रिकेमध्ये. आता हे मी पोलीस भरतीच्या अकॅडमीवर नेहमी शिकवतो, त्याच्यामुळं पोरांचे मार्क जात नाहीत. भाषावार प्रांत रचना कोणी शिकवत नाही मित्रांनो, पण आपण शिकवतो, कारण पोरांच्या मार्क आपल्याला जाऊ द्यायचे नाहीत. आणि मग अशा पद्धतीनं या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो 4 नंबरचा पर्याय. खूप भारी प्रश्न होता हा सुद्धा. त्याच्यानंतर पुढे जाऊ आपण, आहे ना, छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळातील प्रधानपद यांची चुकीची जोडी ओळखा. आता अष्टप्रधान मंडळ म्हणजे 8 जणांचं मंडळ आहे ना, कोण अमात्य होतं, कोण प्रधान होतं, कोण सुमंत होतं, कोण सेनापती होतं, कोण सचिव होतं, है ना. आता आपल्याला काय करायचं आहे, चुकीची जोडी ओळखायचं आहे ना. पहिली बघा, मोरो त्रिंबक पिंगळे प्रधान होते, बरोबर आहे मित्रांनो, होते प्रधान होते, अष्टप्रधान मंडळापैकी एक होते. हंबीरराव मोहिते ज्याच्यावर चित्रपट आलाय, सेनापती होते, बरोबर आहे मित्रांनो, आहे ना. अण्णाजी दत्तो सचिव होते, हे सुद्धा विधान बरोबर आहे, अष्टप्रधान मंडळामध्ये होते अण्णाजी, सचिव होते. आणि सर्वात शेवटी निराजी सावजी सुमंत होते. आता हे चुकीचं दिले मित्रांनो. आता सुमंत म्हणजे काय, तर सुमंत म्हणजे परराष्ट्र मंत्री आहे ना, सुमंत म्हणजे परराष्ट्र मंत्री मित्रांनो. आता मग कोण होते परराष्ट्र मंत्री असं जर विचारलं आहे ना, परराष्ट्र मंत्री म्हणजे विदेश मंत्री आहे ना, रामचंद्र त्रिंबक होते, रामचंद्र त्र्यंबक. सुमंत कोण होते, रामचंद्र त्र्यंबक होते अष्टप्रधान मंडळापैकी बरं. आता हे चुकीची जोडी दिली आहे का? हे निराजी रावजी कोण होते? तर हे होते मित्रांनो न्यायाधीश होते, न्यायाधीश. इथं ह्याच्या पुढे काय असायला पाहिजे होतं? सुमनच्या जागी न्यायाधीश असायला पाहिजे होतं, पण चुकीची जोडी दिली आहे, आपल्याला चुकीचीच ओळखायचं आहे. हो का? 4 नंबरचं करेक्ट उत्तर आहे. खूप भारी प्रश्न होता हा सुद्धा, बऱ्याचशा पोरांचं हे उत्तर चुकलं मित्रांनो. पण अष्टप्रधान मंडळ शिवाजी महाराजांचं तुम्ही केलं पाहिजे. कोण न्यायाधीश होते, कोण सुमंत होते? सुमंत म्हणजेच विदेश मंत्री आहे ना. कोण होते? रामचंद्र त्र्यंबक होते. आणि निराजी सावजी कोण होते? तर सर न्यायाधीश होते, आहे ना. कोण होते? सर न्यायाधीश होते. म्हणजे ही चुकीची जोडी आहे मित्रांनो. 4 नंबरचं करेक्ट उत्तर आहे. त्याच्यानंतर 10 नंबरचा प्रश्न काय म्हणतोय बघा. सध्याचे मीरा भाईंदर वसई विरारचे पोलीस आयुक्त कोण आहेत असं विचारलं मित्रांनो. तर मधुकर पांडे आहेत बरं, हे पांडे, पांडे आहे ना, मधुकर पांडे 3 नंबरचा पर्याय बरोबर आहे. म्हणजे चालू घडामोडीच्या दृष्टिकोनातून सुद्धा या पद्धतीनं विद्यार्थी मित्रांनो प्रश्न विचारला होता, असं म्हणलं तर ते चुकीचं नाही आहे, है ना. त्याच्यानंतर मित्रांनो किती नंबरचा प्रश्न बघा, 11 नंबरचा प्रश्न. पुढे जाऊ आपण. हा, आता काय म्हणतो मित्रांनो 11 नंबरचा प्रश्न बघा. हा, बरेचसे विद्यार्थी नाही आहेत अजून सुद्धा. हा, तर बघा 11 नंबरचा प्रश्न काय म्हणतोय आधी समजून घ्या. आवाज स्क्रीन आहे का व्यवस्थित दिसते का? हॅलो,
आवाज स्क्रीन आहे का व्यवस्थित दिसते का?
शिवांश, ते पाय लागलाय तुझा, स्क्रीन व्यवस्थित कर.
आवाज स्क्रीन आहे का व्यवस्थित दिसते का?
शिवांश, ते पाय लागलाय तुझा, स्क्रीन व्यवस्थित कर.
आवाज स्क्रीन आहे का व्यवस्थित दिसते का?
शिवांश,
पाय लागलाय तुझा, स्क्रीन व्यवस्थित कर. आवाज स्क्रीन आहे का व्यवस्थित दिसते का? शिवांश,
हा सोड.
आवाज स्क्रीन आहे का व्यवस्थित दिसते का?
हा सोड, जा तिकडं. हा चला मित्रांनो, थोडासा प्रॉब्लेम झालता. 11 नंबरचा प्रश्न काय म्हणतोय बघा. नुकत्याच पार पडलेल्या ICC पुरुष T20 world cup 2024 मध्ये किती संघाने सहभाग घेतला होता? खूप सोपा प्रश्न होता. म्हणजे चालू घडामोडीच्या दृष्टीनंच आता खरं तर अलीकडे झाला बघा 20चा विश्वचषक, कोणी जिंकला? भारताने जिंकला.
कोणाला हरवलं? दक्षिण आफ्रिकेला हरवलं, है ना. आता मग किती संघाने सहभाग घेतला होता मित्रांनो, की अलीकडे जे 20ची विश्वचषक स्पर्धा झाली ना, सांगा बरं किती संघांनी भाग घेतला होता? मीरा भाईंदरच्या या वर्षीच्या प्रश्नपत्रिकेतला प्रश्न आहे, खूप भारी प्रश्न आहे मित्रांनो. किती संघांनी भाग घेतला होता सांगा चला. तर बघा पर्याय दिलेत बघा, समजून घ्या, 20, 16, 24 आणि 22. तर लक्षात ठेवायचं मित्रांनो, या 20च्या विश्वचषक स्पर्धेमध्ये 20 संघांनी भाग घेतला होता, आहे ना. म्हणजे 11 नंबरचा प्रश्न करेक्ट उत्तर आहे, 1 नंबरचा पर्याय. त्याच्यानंतर मित्रांनो बघा, EVMचा फुल फॉर्म काय आहे सांगा बरं चला. इलेक्ट्रिक वोटिंग मशीन नाही, इलेक्ट्रिक वोटर मशीन नाही, आहे ना, इलेक्ट्रॉनिक वोटर मशीन नाही मित्रांनो, इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन म्हणजे 4 नंबरचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, आहे ना. 12 नंबरचा प्रश्न किती सोपा प्रश्न होता. आणि मग अशा पद्धतीनं आहे ना प्रश्न विचारले, EVMचा लॉंग फॉर्म विचारलाय, खूप भारी प्रश्न होता हा सुद्धा. त्याच्या पुढे जाऊ मित्रांनो आपण, चला आहे ना. 13 नंबरचा प्रश्न, भारताचे सध्याचे नवीन नियुक्त लष्कर प्रमुख कोण आहेत? भूदल प्रमुख म्हणजेच लष्कर प्रमुख आहे ना, कोण आहेत? General Manoj Pande, general Manoj Naravane, general Bipin Rawat. तर जनरल उपेंद्र द्विवेदी आहे ना, हे लष्कर प्रमुख आहे. चालू घडामोडीच्या दृष्टीने आपण हे सगळे शिकवलंय मित्रांनो. आणि मग असे जर प्रश्न विचारले तर तुमचं अडचण होऊ नये. चालू घडामोडीच्या दृष्टिकोनातून असे कितीतरी प्रश्न होते आणि मग असे प्रश्न या पद्धतीने विचारलेत मित्रांनो. चला पुढे जाऊ. 14 नंबरचा प्रश्न काय म्हणतोय बघा, भारतात नव्याने लागू झालेल्या आहे ना BNS कायदा 2023चे पूर्ण रूप खालीलपैकी कोणते? भारतीय नागरी सुरक्षा संहिता, भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरी संहिता, भारतीय न्याय सुरक्षा संहिता. सांगा बरं चला. हो का, भारतात नव्याने लागू झालेल्या BNS कायदा 2023चं पूर्ण रूप विचारलंय आहे ना. तर बघा BNS म्हणजे भारतीय न्याय संहिता. हो का, हे 2 नंबरचं करेक्ट उत्तर आहे. किती सोपा प्रश्न होता. म्हणजे या प्रश्नाचं म्हणजे उत्तर जे आहे ना तुम्हाला बरोबर बघितलं की लक्षात येतंय. 14 नंबरचा प्रश्न करेक्ट उत्तर आहे, 2 नंबरचा पर्याय आहे. म्हणजे भारी प्रश्न होता हा सुद्धा. त्याच्यानंतर मित्रांनो 15वा प्रश्न, राष्ट्रीय पेशी संशोधन संस्था खालीलपैकी कोठे आहे? हा सुद्धा खूप भारी प्रश्न आहे, है ना. सांगा बरं चला, कुठं आहे? कुठं आहे सांगा. तर बघा, भारतीय पेशी संशोधन संस्था केंद्र सरकारच्या जैवतंत्रज्ञान विभागाने.
विभागाने ही संस्था स्थापन केली. कुठं केली? तर पुण्यामध्ये स्थापन केली मित्रांनो. आता कधी केली बघा, केंद्र सरकारच्या जैवतंत्रज्ञान विभागाने तर 1968 मध्ये ही संस्था स्थापन केली. काय विचारला प्रश्न? राष्ट्रीय पेशी संशोधन संस्था खालीलपैकी कोठे आहे? तर या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो पुण्यामध्ये आहे. जे मीरा भाईंदरला विचारलाय बघा प्रश्न, खूप भारी. त्याच्यानंतर 16 नंबरचा प्रश्न मित्रांनो, भारत सरकारच्या सागरमाला उपक्रमाअंतर्गत वाढवण बंदरावर एक मेगा पोर्ट, म्हणजे काय आहे पोर्ट म्हणजे किल्ला बांधण्याची योजना आहे. सदरचे वाढवण बंदर महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे असं विचारलंय. भारत सरकारच्या सागरमाला उपकेंद्रा अंतर्गत आहे ना, सागरमाला म्हणजे सागरी किल्ला, सागरेच्या कडेला आहे ना. वाढवण बंदरावर एक मेगा पोर्ट बांधण्याची योजना आहे. सदरचं वाढवण बंदर महाराष्ट्रातल्या कोणत्या जिल्ह्यात आहे असा प्रश्न विचारला आहे. सांगा बरं चला मित्रांनो, काय असेल या प्रश्नाचं उत्तर? तर पालघर आहे बरं या प्रश्नाचं उत्तर, लक्षात घ्या मित्रांनो, पालघर आहे, पालघर आहे ना. वाढवण बंदर महाराष्ट्रातल्या पालघर जिल्ह्यामध्ये आहे, जिथं या बंदरावर एक मेगा पोर्ट बांधण्याची योजना सरकारची आहे, है ना, भारत सरकारची. आणि मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो, किती नंबरचा पर्याय? तर 3 नंबरचा पर्याय. पुढे जाऊ आपण 17 नंबरचा प्रश्न. चला, कांस्य हे संमिश्र कशापासून बनवतात? सांगा बरं, कांस्य हे संमिश्र कशापासून बनवतात? खूप सोपा प्रश्न आहे हा सुद्धा. आता खरं तर हे विज्ञानाच्या दृष्टिकोनातून आहे असं म्हटलं तर ते चुकीचं नाही है ना. सांगा बरं चला, कशापासून बनवतात कांस्य हे संमिश्र? तर तांबे आणि कथील याच्यापासून बनवतात. 1 नंबरचं करेक्ट उत्तर आहे, है ना. म्हणजे खूप भारी प्रश्न होता हा सुद्धा. त्याच्यानंतर 18 नंबरचा प्रश्न, प्रकाशाचा वेग किती असतो असं विचारलंय मित्रांनो. 3 लाख किमी प्रति सेकंद, 4 लाख किमी प्रति सेकंद, 5 लाख किमी प्रति सेकंद आणि 6 लाख किमी प्रति सेकंद. सांगा बरं, प्रकाशाचा वेग किती असतो? किती भारी प्रश्न आहे हा सुद्धा. हा, किती असतो प्रकाशाचा वेग सांगा बरं, चला किती असतो? हा, किती असतो? तर लक्षात ठेवा मित्रांनो, सूर्यापासून जे किरण येतात किंवा रात्रीनंतर जेव्हा दिवस होतो ना, तेव्हा त्या प्रकाशाचे जे काही वेग असतो प्रकाशाचा किती असतो, तर 3 लाख किमी प्रति सेकंद असतो. बघा किती भारी प्रश्न आहे हा सुद्धा. कुठं विचारलाय? मीरा भाईंदरच्या प्रश्नपत्रिकेमध्ये आहे ना. आणि मग अशा पद्धतीनं आपण 18 प्रश्न घेतले मित्रांनो. काही सोपे प्रश्न होते त्याच्यामुळे मी घेतले नाहीत आहे ना. विज्ञान वगैरे धरून एक 25 एक प्रश्न कुठल्याही प्रश्नपत्रिकेमध्ये राहतात, पण मुंबईच्या प्रश्नपत्रिके मात्र किमान मित्रांनो 50 प्रश्न GS ला असतात आहे ना. आणि दुसरी गोष्ट, मराठी आणि गणित बुद्धिमत्तेला 50% वेटेज, 50-55 मार्काचं सुद्धा GS आहे चालू घडामोडीच्या दृष्टिकोनातून. आणि मग अशा पद्धतीनं मुंबईच्या पोलीस भरतीला या मीरा भाईंदरच्या प्रश्नपत्रिकेचा फायदा व्हावा. यावर्षी पडलेले प्रश्न कसे पडलेत याच दृष्टिकोनातून आपण हा सगळा ही रचना आपण घ्यायचा प्रयत्न केला आहे मित्रांनो, आहे ना. आता उद्याच्या तासामध्ये आपण एखादा अजून जिल्ह्याच्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण घेऊ. उद्देश एकच आहे की तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये जी पोलीस भरती होणार आहे, है ना, म्हणजे फक्त मुंबई राहिली आहे, मुंबईच्या पोलीस भरतीला ते फायद्याचं होईल. आणि दुसरी अजून एक गोष्ट सांगतो मित्रांनो की गृह मंत्रालयाने अजून 9000 पदाची भरती करण्याचं मानस आहे. ज्या विद्यार्थ्याला संधी मिळाली नाही, आता बरेचसे विद्यार्थी मीरा भाईंदरमध्ये गळले समजा, ठाण्यामध्ये गळले समजा, पुण्यामध्ये, नागपूरमध्ये, तर अशा विद्यार्थ्यासाठी अजून एक संधी आहे, एक आशेचा किरण आहे. काय किरण आहे की आता 9000मध्ये तुम्हाला काय करायचं आहे, स्पर्धा करायचं आहे मित्रांनो. त्याच्यामुळं खचून जायचं नाही, पुन्हा नव्या उमेदीनं आपण पुढे राहायचं आहे ना, पुढे चलायचा प्रयत्न करायचा. अजून एक सांगतो सर्वात शेवटी, मी आता सांगितलं की आपलं हे चॅनल आपण सबस्क्राईब करावं, केलं नसेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करावं आणि हे केल्याच्या नंतर तुम्हाला नवनवीन व्हिडिओ विद्यार्थी मित्रांनो तुमच्यासमोर येतील. आपण ह्याच्या अगोदर एक PSI SCI SOचं एक सेशन घेतलं आणि आता पोलीस भरतीचं सेशन घेतोय. अगदी 35 मिनिट तुमच्यासोबत मी हितगुज करत होतो. पुन्हा एकदा सर्वांना अभ्यासासाठी शुभेच्छा देतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. धन्यवाद मित्रांनो, thank you.